हिंदू लोक मला भोजनाला बोलवतात, छोटी गोष्ट आहे, मान सन्मान देतात, दान देतात. कितीतरी हिंदू लोक मला फोन करतात, भंतीजी, कोणा कोणाला सर म्हणतात, भंतीजी माहीत नसते तर की आमचा विपश्यनाचा फॉर्म भरा. म्हणजे किती बदल आहे. तर बाबासाहेबांनी आपला जो बुद्ध धर्म आहे तो पुनरुज्जीवित केला भारतात. आणि गोयंका गुरुजी सारख्या आचार्याने विपश्यना काय आहे की लोकांकडे प्रचार प्रसार करण्याचे खूप मोठे सेंटर बंद बांधून ठेवले. बघा, छोटी गोष्ट नाहीये, खूप मोठे मोठे सेंटर आहे जगामध्ये पण केले त्यांनी. आजही ती परंपरा चालू आहे. गोयंका गुरुजी दोन हजार तेराला मरण पावले, परंतु आजही सगळे सेंटर चालू आहे. त्यांनी ज्या बनवून ठेवलेली नियमावली ती चालू आहे. लोकांचे दान येते, ती सेंटर चालते आणि लोक सुखी होत आहे. आज तुमच्या समोर मी विपश्यनेमुळे बदललो. पहिली शिबिर दोन हजार नऊ ला केली, मला बुद्धिझम समजायला लागला. विपश्यनेतून समजतो, समजून घेतला पाहिजे. तिथं नेमकी काय शिकवतात? तीन दिवस आनापान शिकवतात. सत्य गोष्ट, श्वास येणं जाणं कशासाठी? मन एका ठिकाणी आणण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी. जन्माजन्माची सवय, या जन्मातही लहानपणापासून आतापर्यंतची सवय की मन आपलं एकाग्र होत नाही, मन इकडं भटकतं तिकडं भटकतं. भगवंतांनी उपमा दिली की मन हे माकडासारखं आहे, त्याला का जागेवर आणणं खूप अवघड आहे. मग त्याला तीन दिवस आनापान करून एका ठिकाणी आणावं लागतं. कमीत कमी दहा दिवसाची शिबिर याच्यासाठी की लोकांना ती टेक्निक यावा, मग पुन्हा पुन्हा दहा दिवस यावा, वीस दिवस यावा, चाळीस दिवस यावा. हळूहळू शिबिरी करता करता तुम्हाला मग त्याच्यातल्या शक्त्या, मॅजिक, जे काही परित्राण, मार, या काही गोष्टी हळूहळू समजायला लागतात. देवलोक, तावतीस देवलोक, हे ते त्या गोष्टी हळूहळू हळूहळू पुढे समजायला लागतात. कधी? जेव्हा तुम्ही पहिला पाऊल त्याच्यावर टाकता. कारण असित मुनीने भविष्यवाणी केली होती बघा बुद्धाने त्यांच्या धम्मामध्ये की हा जो बाळ आहे तो पुढं आदिमाही कल्याण, मध्यमाही कल्याण, अंतमाही कल्याण असा उपदेश लोकांना देईल. म्हणजे आधी म्हणजे पहिला पाऊल जरी टाकला तर आता बी कल्याणकारक आहे, सुरुवातीलाही कल्याणकारक आहे. आदिमाही कल्याण म्हणजे सुरुवातीला कल्याणकारक, मध्यमाही कल्याण म्हणजे अर्धा जरी प्रवास केला तरी तुमचं कल्याणच होणार आहे, आणि अद्यमाही कल्याण अंतमाही म्हणजे पूर्ण अंतीपर्यंतही तुम्ही ते फॉलो केला बुद्धिझम तर कल्याणच कल्याण आहे. एक पाऊल जरी टाकलं तुम्ही लहानपणी विहारात गेले, श्रद्धा व्यक्त केली भगवंताची, श्रद्धेने किती किती फळं होते प्राप्त, हे बी आपल्याला धर्मातून समजते. गोयंका गुरुजीचं पण सांगितलं, ते पण प्रवचनातून सांगते, पुस्तकातही वाचलं मी की चौथे बुद्ध जे होते दीपंकर नावाचे, त्या काळात एक सुमेध नावाचा, त्यावेळेस कॉन्सिडन्सली सुमेध नाव होतं त्या ऋषीचं, संन्यासी, तो काय करतो त्या दीपंकर बुद्धाबद्दल एक श्रद्धा प्रकट करतो. पावसाळ्याचा दिवस असतो, चिखल असतो सगळीकडे साचलेला, लोकांना माहिती असते बुद्ध अवतरले आणि आपल्या गावात येऊ लागले, त्यांचे पाय भरू नये म्हणून जो तो आपले आपले वस्तू टाकून त्या बुद्धांचे पाय भरावू नये म्हणून चटाया टाक, हे टाक, ते टाक. त्या टायमाला जर चटाया असेल तर चटाया, नाही तर मग काही लाकड वगैरे, परंतु थोडी जागा तशीच राहती, तिथं चिखल असतो. त्या चिखलात तो सुमेध नावाचा ऋषी झोपतो आणि त्या दीपंकर बुद्धाला विनंती करतो की माझ्या अंगावर पाय टाकून जा. आणि त्या श्रद्धेच्या बलाने, त्या दीपंकर बुद्धाच्या आशीर्वादाने आज जे सिद्धार्थ गौतम जन्माला आले ते दुसरे तिसरे कोणी नाही, त्या काळातले सुमेध ऋषी आहे असं आपल्या त्रिपिटकात आहे. म्हणजे श्रद्धा किती पॉवरफुल आहे. त्यांची इच्छा असेल त्या जन्मात की मला पुढं सम्यक संबुद्ध व्हायचं तुमच्यासारखं, श्रद्धा व्यक्त केली सामान्य माणसांनी आणि कितीतरी कल्पानंतर ते चौथे बुद्ध होते, त्यांच्यानंतर किती बुद्ध होऊन गेले आणि आताचे ते बुद्ध म्हणून जन्माला आले. हे कोणी सांगितलं? त्यांनी कदाचित त्यांनी स्वतः सांगितलेल्या गोष्टी त्या त्रिपिटकात सांगितल्या आणि कोणी संग्रहित केल्या चारशे नव्याण्णव अरहंतांनी आणि एक आनंद भंतीजींनी की भंत भगवंतांनी असं सांगितलं होतं, हे खरं आहे का? एवं मे सुतंग, हो हेच खरं आहे असं तेव्हा ते संग्रहित करून ठेवलं. म्हणून आपल्या त्रिपिटकाचे जे पुस्तक आहे त्याच्यावर कुठं रायटर म्हणून लिहिलेलं नसतं, फक्त अनुवाद केलेला, म्हणजे हिंदीतून मराठीत, इंग्लिशमधून मराठीत असा अनुवाद केलेला. म्हणजे त्रिपिटक कोणी लिहिलेलं नाहीये. एखादा अक्षर मागं पुढं होऊ शकतं, परंतु ते जसं तसं तुम्ही अमेरिकेत अमेरिकेत जरी गेले तर ते त्रिपिटक जसं तसंच असणार आहे असं मला श्रद्धा आहे. कारण संगती होत असते वारंवार, ती बघितली जाते. सगळ्या जगातले भिक्षू एकत्र येऊन ते बघतात की याच्यात बरोबर आहे का सगळं, काही भेसळ तर नाही झाली, असं आपल्या त्रिपिटकातही सांगितलं आलंय. बाकी प्रांत वेगवेगळे, कल्चर वेगवेगळे, वातावरणानुसार कोणी दाढी ठेवत असेल भिक्षू. आता जपानचे भंतीजी आले होते आपले या ट्विट द्यायला त्या दिवशी, भिक्षू म्हणे आम्ही मोंक, जपान मोंक, टी शर्ट वगैरे टी शर्ट वगैरे घालणं सगळं, म्हणजे कपडे घातलेले होते, बूट घातलेले होते, सगळे सगळे मनुष्यच होते, साध म्हणजे आपल्याकडे जसं गृहस्थ असेल तसं.
मग खाणं पिणं पण तर वेगवेगळं आहे ना.
मग त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलं की मधून आम्ही भिक्षू फॉलो करतो, वरून कसे असो, कदाचित ते अंदाज जशा त्याच्या वातावरणानुसार सांगायचं तात्पर्य. परंतु ही भिक्षू परंपरा, संन्यासीची परंपरा काही ह्याच काळात नाहीये, वेगवेगळ्या बुद्धाच्याही काळात आहे असं तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणून गेले. कदाचित ते वाचलं नसेल त्यांनी किंवा त्यांच्याकडे वेगळं असेल कल्चर, ते कल्चर आपल्या समोर जे आलं आपण ते पुण्य आहे पाप एवढं तर समजतं आपल्याला की चांगली गोष्ट आहे, खोटं बोलणं ही चांगली गोष्ट आहे, मग ती कोणाकडून काय आहे ना, हे हे आता येऊ की महायानातून आपल्याला काय करायचं, पण चांगलं आहे ना, पाणी आलं ते महत्वाचं आहे, ताण भागणं महत्वाचं आहे. मग ते कोणाच्या हातातून आलं, एखाद्या या जातीच्या का त्या जातीच्या, पाण्याने ताण भागली ना आपली, हे महत्वाचं आहे. तेच भगवंतांनी सांगितलं की त्रिपिटकधारी असणं गरजेचं नाहीये. तुम्ही आणि किती असू, कोणते बंदीचे किती डोकं लावू दिवसभर तुम्हाला काही सांगू, परंतु जर मला जर तुमच्या सत्यात ते उतरत असेल, प्रत्यक्षात उतरत असेल तर त्याला खरं माना. त्याच्यासाठी प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे काय अर्थ कोण सांगा?
ज्ञान.
बरोबर आहे, ज्ञान. मग किती प्रकारच्या प्रज्ञा असतात?
कोण सांग? तीन प्रकारच्या प्रज्ञा असतात, श्रुत प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा आणि भावनामय प्रज्ञा. श्रुत प्रज्ञा म्हणजे ऐकून मिळवलेलं ज्ञान. चिंतनमय प्रज्ञा म्हणजे आपण जे चिंतन मनन करून म्हणतो की हा हे खरं आहे, मी ऐकून आलेलो आहे बऱ्याच दिवसांनी, असं तसं, मग त्याला आपण कॉन्शियस सबकॉन्शियस माइंड मध्ये फिट करून घेतो, हे खरं आहे चिंतन करून. आणि तिसरं असतं भावनामय प्रज्ञा म्हणजे प्रत्यक्षात अनुभव. आणि या तीन प्रज्ञा ह्याच आपल्या दुःखाचं निवारण करत असतात. भगवंत म्हणतात अविद्या नष्ट करणं म्हणजे प्रज्ञा, हेच आपल्याला दुःखातून मुक्त करू शकते. विद्या हेच आपल्या सुखाचं कारण आहे, अविद्या नष्ट करणं म्हणजेच प्रज्ञा. आणि प्रज्ञा आपण प्राप्त केली पाहिजे. आणि प्रत्यक्ष ज्ञान याला सगळ्यात महत्व दिलं ते आपल्या सुत्त पिटक, विनय पिटक, अभिधम्म पिटकामध्ये पाहायला भेटते आपल्याला. प्रत्यक्ष ज्ञान अभिधम्म पिटकात विपश्यना सगळी सांगितली, सखोल अभ्यास सांगितला, अणु परमाणु शरीराबद्दल सगळा अभ्यास अभिधम्म पिटकात दिलेला आहे. सुत्त पिटकात काय दिलं की पूजा विधी, वेगवेगळ्या कथा, श्रद्धेच्या गोष्टी या सुत्त पिटकात दिल्या. विनय पिटकात नियमावली दिली, भिक्षू भिक्षुणींचे नियम, सगळ्या काही गोष्टी. आणि अभिधम्म पिटकात प्रत्यक्ष ज्ञान विपश्यना, की विपश्यना कशी शरीरात आपल्याला राग, द्वेष, मोह कसं अन्न खाल्ल्याने कशी आपल्या संवेदना बांधतात. उदाहरण म्हणून बघा.